हॅलो छोट्या दोस्तांनो, मित्रमैत्रिणींनो, पालक आणि शिक्षकांनो, कसे आहात सगळे? मस्त मजेत? आता आपण गेलं वर्षभर, त्याच्यापेक्षाही जास्त, दीड वर्ष साधारण एक झालं आणि आपण phonics खूप अ, समजावून घेतलं, खूप सारे शब्द बघितले, प्रत्येक साऊंडचं खूप रिपिटेशन केलेलं आहे, अ, वाक्य बघितली, अ, काही ऍक्टिव्हिटीज बघितल्या, शब्द बघितले आणि ते तसं सुरूच राहणार आहे. म्हणजे अजूनही आपल्याला खूप सारे शब्द बघायचे आहेत, वाक्य अ, बघायची आहेत, अ, जी आपण phonics जे शिकलोय त्या साऊंडच्या मदतीने वाचता येतील अशी. पण अ, जेव्हा आपलं phonics ऑलमोस्ट कंप्लीट होतं किंवा पूर्ण एक कोर्स म्हणून तो कंप्लीट होतो किंवा ते सगळे साऊंड्स आपले शिकून होतात, त्याच्यानंतर एक अ, अ, जे सुरू होतं ते म्हणजे grammar. मराठीत त्याला व्याकरण असं म्हणतात. ठीक आहे. अ, म्हणजे मी गेले एक चार साडेचार वर्षाचे क्लास घेते, त्याच्यामध्ये असाच फ्लो असतो की आधी phonics पूर्ण करतात आणि मग grammar सुरू करतात. मग मी असं ठरवलं की अ, तीच पद्धत किंवा तोच फ्लो आपण चॅनलवरती सुद्धा कायम ठेवूयात आणि त्याच्यामुळे आता आजपासून आपण grammar सुद्धा बघायला सुरुवात करणार आहोत. अ, म्हणजे आठवड्यातनं दोनदा साधारणपणे मी व्हिडिओज अपलोड करते, तर एका व्हिडिओमध्ये आपण phonics चं कंटिन्युएशन ठेवणार आहोत, म्हणजे त्याच्यामध्ये वाक्य असतील, अ, शब्द असतील वेगवेगळे असं, आणि एका व्हिडिओमध्ये आपण आता हळूहळू grammar सुरू करायचं आहे. ठीक आहे. तर आता आजचं grammarचा सगळ्यात पहिली जी बेसिक कॉन्सेप्ट आहे, अ, म्हणजे त्याला सेव्हन पार्ट्स ऑफ स्पीच आहे त्याच्यामध्ये, तर अ, एकदम बेसिक पासून आपण आज सुरुवात करणार आहोत. त्यामुळे आजची पहिली कॉन्सेप्ट जी आपण समजून घेणार आहोत ती आहे noun. हं, noun म्हणजेच नाव. साधं सोपं उत्तर, noun म्हणजे नाव. आता नाव म्हणजे कोणाचं नाव, कसलं नाव, तर असं आहे की आपल्या आजूबाजूला ज्या, अ, ज्या व्यक्ती आहेत किंवा जी माणसं आहेत, अ, ज्या वस्तू आहेत, हं, जे प्राणी पक्षी आपल्या आजूबाजूला जे काही आहे त्या प्रत्येकाला आपण एक नाव दिलंय, बरोबर? आपण काय असं एखादी वस्तू आहे किंवा एखादी व्यक्ती आहे तर आपण त्या व्यक्तीला ए व्यक्ती, ही वस्तू असं म्हणत नाही, आपण त्या प्रत्येकाला नाव दिलंय. नाव म्हणजे कसं, समजा व्यक्ती आहे, मग आई, बाबा, आजी, आजोबा, मित्र, मैत्रीण, ही सगळी काय झाली, नाउन्स, नावं झाली, म्हणजेच नाउन्स झाले, बरोबर? तर इंग्लिशमध्ये आपण जर बघायचं झालं तर नाउनचं साधं सोपं एक वाक्य आहे की noun is the name of a person, place, animal and thing. ठीक आहे. आता ॲनिमल मध्ये बर्ड सुद्धा आपण गृहीत धरू शकतो. ठीक आहे. आणि आता आपण, अ, क्रमाक्रमाने ते सगळं आपण, अ, समजावून पण घेणार आहोत की नेम ऑफ the person कोणती कोणती नावं येतात, ॲनिमल बर्ड्स मध्ये कोणती कोणती नावं येतात, अ, प्र-, अ, अ, जागा आहेत म्हणजेच प्लेसेस आहेत, थिंग्स आहेत. तर आपण एक दहा दहा, अ, नाउन्स आता आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. सुरू करूयात.
तर आता सगळ्यात आधी बघूयात name of the persons. Okay, mother म्हणजेच आई, father, grandmother, grandfather, uncle, aunt, friend, teacher, brother आणि सिस्टर. ठीक आहे, ही सगळी आपल्या आजूबाजूला जी माणसांची ना-, माणसं वावरतात अगदी आपल्या घरापासनं, अ, त्यांचीच नावं दिलेली आहेत. त्याच्यामुळे noun म्हणजे काय, नावं म्हणजे नक्की कोणती नावं, ते थोडंसं लक्षात ठेवायला सोपं जाईल. हं, आता बघूया names of the places. Places म्हणजे काय? प्लेसेस म्हणजे अर्थातच जागा. आपण कुठे राहतो? सगळ्यात पहिली जागा आपण जिथे राहतो ती ते म्हणजे होम किंवा हाऊस. हं, park, garden, hotel, mall, road, bridge. आपण कुठे जातो शिकायला? शाळेमध्ये. School, city, village, beach. ठीक आहे, तर ही सगळी झाली कसली नावं? Name of the places. हा, आता बघूयात नेम ऑफ the animals आणि birds. Dog, cat, goat, lion, deer ही सगळी झाली प्राण्यांची नावं आणि पक्ष्यांची सुद्धा नावं म्हणजेच बर्ड्सची नावं सुद्धा आपण ह्याच्यामध्ये घेऊ शकतो. उदाहरणार्थ पिकॉक, पॅरेट, क्रो, स्पॅरो आणि काईट. काईट म्हणजे घार. ठीक आहे, आता बघूयात आपण वस्तूंची नावं, name of the things. Okay, आपल्या आजूबाजूला खूप साऱ्या गोष्टी असतात, खूप साऱ्या वस्तू असतात. ठीक आहे, उदाहरणार्थ for example book, pencil, pen, bag, mobile, bottle, eraser, cup आणि प्लेट. ओके, तर आपण सगळी नावं बघितलेली आहेत आणि एकूण ही सगळी नावं मिळून चाळीस शब्द झालेले आहेत. खूप सोपे शब्द आहेत. अ, ह्याच शब्दांना आपण noun असं म्हणतो. वर्ड्स आजपर्यंत असा शब्द तुम्ही ऐकलेला असेल, पण थोडं एक पाऊल पुढे जाताना grammar च्या दृष्टीने, आणि grammar एकदा शिकलो की आपल्याला इंग्लिशची इंग्रजी वाक्य कशी बनवायची, वाक्य कशी तयार करायची, बोलायचं कसं, हे सुद्धा आपण हळूहळू म्हणजे त्याच्याकडे आपला प्रवास सुरू झालेला आहे. कारण phonicsमुळे आपल्या भाषेचा बेस पक्का झालाय. आता आपण grammar शिकतोय आणि हळूहळू इंग्लिश बोलायला सुद्धा सुरुवात करायची आहे. ठीक आहे, पुढच्या वेळेला, अ, नवीन एका grammar च्या कॉन्सेप्ट सकट पुन्हा भेटूयात. Bye bye.